सरकारी कामाप्रमाणे जो निधी असतो तो अनेक विभागांतून, अनेक मार्गांतून त्याचा प्रवास होत असतो. म्हणून सध्या पॅचवर्क करणं गरजेचं आहे, जेणेकरून तात्पुरता दिलासा लोकांना मिळेल, नागरिकांना मिळेल. मला तुमच्या माध्यमातून सांगायचं लोकांना की हा स्टेट हायवे आहे, राज्य रस्ता, हमरस्ता असं म्हणतात. आणि हा हमरस्त्याची जी परिस्थिती बघितली तर एखाद्या पायवाटसारखी झालेली आहे. तुम्ही जर बघितलं अर्नाळा त्या वसई ते अर्नाळा हा संपूर्ण रस्ता फुटलेला आहे. तर आमच्या पर्यावरणाने सांगितलं तशी आम्ही आता त्यांना मागणी केली, तुम्ही जेव्हा हिवाळी पावसाळ्या हिवाळी अधिवेशन असेल तेव्हा जेव्हा एखादं बजेट तुम्ही बनवणार असाल, मग कोणत्या प्रकारचं डांबरीकरण असो किंवा मग तो कॉन्क्रिटीकरण असो, तेव्हा तुम्ही आम्हाला काही कार्यकर्त्यांना बोलवा, आम्ही आमचं सजेशन घ्या. जसे की तो रस्ता जेथे तेथे बॉटलनेक झालेले आहेत, काही ठिकाणी गॅरेजेस झालेले आहेत, काही ठिकाणी अतिक्रमण आहेत, काही ठिकाणी गटारं फुटलेली आहेत. तर तुम्ही तो रस्ता थोडासा वायडिंग कसा होईल, 5 फूट 10 फूट, जेणेकरून जी गेल्या अनेक वर्षापासून वाहनं होती त्या आज त्या वाहनामध्ये तिथल्या रहदारीमध्ये फरक पडलेला आहे, वाढलेली आहेत. तर तो सुरक्षित दृष्टिकोनातून जनतेच्या जीवितहानीला कसा धोकादायक राहणार नाही याची पूर्ण कल्पना घ्या आणि हा जो रस्ता एकदम सुस्थितीत कसा होईल याची तुम्ही नोंद घ्यावी व सरकार दरबारी तुम्ही याचा पाठपुरावा करावा.